निवेदन मिळवा ना फक्त.
आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे हे आम्हाला अपंगाची पगार, विधवा बायांची पगार, घरकुले आणि 35 किलो धान्य मिळायलाच पाहिजे आणि सगळं व्यवस्थित आम्हाला व्हायलाच पाहिजे म्हणून ही मागणी केलेली आहे.
विधवा महिलांना 35 किलो धान्य भेटायला पाहिजे.
इथं मोर्चा आणलेला.
सागर आंदोलन केलेलं आहे.
कुठून किती लोकांची संख्या आहे?
आमची भरपूर लोकांची
सागर पासून भरपूर लोकांची संख्या.
मी धडक मोर्चा काढलेला आहे.
सागर पारमधून इथून मोर्चा इथपर्यंत काढलेला आहे. ही आमच्या मागण्या आहेत, तुम्ही ते पूर्ण करा. आमची मागणी अशी आहे, एक अपंगाची, एक विधवा बायाची घरकुल पास आणि ज्यांना रेशन मिळत नाही त्यांना रेशन मिळायला पाहिजे. ज्यांच्या 50 किलो धान्य त्यांना 30-35 किलो धान्य मिळायलाच पाहिजे. आणि
विधवा महिलांसाठी, अपंग लोकांसाठी, सगळ्यांसाठी इथं आंदोलन केलेलं आहे. आम्हाला समजा विधवा महिलांसाठी पगारवाढ, अपंग लोकांसाठी पगारवाढ व्हायलाच पाहिजे आणि अपंग लोकांना नोकरीचं सगळं मिळायलाच पाहिजे. सायकली बाकीच्यांना जे राहिले त्यांना पण मिळायलाच पाहिजे. आणि विधवा महिलांना सगळ्यांना 50 35 किलो धान्य भेटत नाही, ते सगळ्यांना भेट. विधवा महिलांना, अपंग लोकांना 6,000 मागच्या आमच्या मागण्या झालेल्या आहे. हे घेऊन आम्ही इथं मोर्चा घेऊन आलेले. आमच्या मागण्या पुरं करावं एवढी आमची इच्छा आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं तुमचं पाऊल काय असेल?
आम्ही परत आंदोलन करू आणि सगळ्यांचं म्हणजे जे असेल ते कारवाई ते करू.
हमारी मांगनी ऐसी है कि हमारे अपंग जो लोग हैं उनकी पगार में वाढ़ होने को ना, हमको घरकुल मंजूर होने को ना, और जो हमारे को राशन में कमी है वो कमी 35 किलो तो भी मिलने को, और जो हमको सहूलत नहीं मिलती, जो हमको फिरा फिर होती है वो नहीं होने को ना. हमारे बच्चों के लिए, स्कूल के लिए हम हमारी समस्या है उसको भी दूर करें, हमारी परेशानी को दूर करें. हमारी मतलब हम जो परेशानी लेके आए हैं उसको आप देखिए, उसको मंजूर कीजिए हमारे अपंग लोगों के भाई बहनों के लिए, और उनकी जो मांगनी है वो जल्द से जल्द पूरी करें, इसकी कार्रवाई करें.
ते काय बोलताना आपण तिथं.
शाहीन बी.
अपंगाची जी जी समस्या आहे ते सरकारने करून द्यायला पाहिजे. आमची जी मागणी आहे, 6,000 रुपये पेन्शन व्हायलाच पाहिजे अपंगांना. जसे लाडकी बहीण योजना 1500 रुपये करायला आहे, तसंच अपंगाचे जे काही समस्या सरकारने जाणून घ्यावं, हीच आमची मागणी कळकळीची आहे.
त्यांना न्याय मिळाला पाहिजे. संजय गांधीचा पगार वाढीव आला पाहिजे. त्याच्या लाडकी बहिणीला ते वाढीव त्यांनी दिला, तर आपण पण वाढीव द्यायला पाहिजे पेमेंट. हा.
अपंगांना पगार.
कोणत्याही दवाखान्यात ज्या डॉक्टर लोक तिथं राहत नाही, आम्हाला त्याच्यातनं काही मिळत नाही.
उडवउडवीची उत्तरं देता.
होतो तो अत्याचार थांबायलाच पाहिजे. अपंगांना पेन्शन ही 3000 रुपये महिना त्यांनी मान्य केली असून तरी अजूनपर्यंत अपंगांना 3000 मिळत नाही. 1500 रुपये तुटपुंजी हे देतात ते पेन्शन, त्याच्यावर 1500 रुपये त्याच्यात खर्च काय भागेल? त्याच्यासाठी यांनी जर 3000 रुपये नाही दिले तर याच्यापेक्षाही आम्ही तुरंत आंदोलन मोठं करू आणि अपंगांना न्याय मिळवून देऊ. मिळालाच पाहिजे. अपंगांवर होणारा अत्याचार थांबायला पाहिजे. अपंगांना मानसिक पगार जो आहे, मानसिक पगार तो योग्य मिळाला पाहिजे. तो नाही मिळाला तरी आम्ही त्याच्यावर आंदोलन करू परत. आतापर्यंत आम्ही 2-2.5 हजार पब्लिक जमून अपंगांसाठी न्याय मागण्यासाठी आलेलो आहेत. रेशन कार्ड, घरकुल योजना महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने दिलेली असून तरी आजपर्यंत महाराष्ट्रात एकही अपंगाला 300 स्क्वेअर फूट जागा मिळाली. त्या मागण्या आम्ही घेऊन इथं आलेलो आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे ते आम्ही तसं निवेदन सादर करणार आहेत. त्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे आणि अपंगांना कोणतीही अडचणीत हे द्यायला नाही पाहिजे. अपंगांना न्याय मिळाला नाही तर आम्ही याच्यापेक्षाही तुरंत आंदोलन करू आणि रस्ता.